नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गल्लीतला मी युट्यूब चॅनलवरती. मंडळी, आपल्या घरी पाच दिवसांच्या बाप्पाचं आगमन झालेलं, आपण त्याचा व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल. आपण यंदाची सजावट केलेली ती आपल्याला या निमित्ताने पाहता आली. तर मंडळी, पाच दिवस घरी सगळी धावपळ असल्याकारणाने आपल्याला विशेष काही व्हिडिओ बनवता आले नाही, पण आज आपण चाललेलो आहोत आपला मित्र प्रथमेश पाटकर यांच्या घरी त्यांच्या बाप्पाच्या आरतीसाठी. कोकणातली पारंपरिक आरतीपासून आपण ही सुरुवात करणार आहोत. तर मुंबईत राहून, म्हणजे आपल्या बदलापूर देखील कोकणाचाच भाग आहे आणि आपण मुंबईत राहून ही कोकणातली पारंपरिक आरती जी आहे ते त्यानिमित्ताने आपण प्रथमेशच्या घरी अनुभवणार आहोत. आज त्याच्या घरी महाआरती आहे आणि त्याच्यानंतर भजनाचा कार्यक्रम आहे. तर छान धमाल येणार आहे आणि आरती जी महाआरती असल्याकारणाने बराच वेळ चालेल. तर त्यातले काही ठराविक आरत्या, निवडक आरत्या आपल्या भेटीला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने आणत होतो. आपला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
नीट बघ ना पहिला हे. अरे हे आरशात टाकलंय बघ.
ganpati bappa मंगल मूर्ती तू sukh karta तू दुःख हरता, तू sukh karta तू दुःख हरता, तू करता आणि करविता मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया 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 मंगल मूर्ती मोरया.
morya मोरया.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव तू sukh karta तू दुःख हरता, तू sukh karta तू दुःख हरता, तू करता आणि करविता मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया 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 मंगल मूर्ती मोरया. रत्नाकाजित फळात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव तू sukh karta तू दुःख हरता, Sukh karta tu dukh harta, sukh karta आणि तरविता मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा हे सदना, संकटी गावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नवदोषे विक्राळ ब्रह्मांडी माळा, कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मुक्ताची बाळा, जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावासी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, तुझे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाळे बाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावासी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाची अवचित हरता पडले, एका शूर्पण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावासी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवार सुंदर मनहारी, पंचानन मनमोहन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी नाम गाथा अंतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावासी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट वारी तुझविण संसारी, अनाथ नामे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे सागर संजीवनी. जय देवी जय देव. भुमी पाता उदयचे नाही, सारी शमले परंतु न बोलवे काही, काही करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावक लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya.
तुला मी ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, ganpati bappa morya. बालभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बालभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव. दुर्गेचा पुत्र हा दुर्गावराई, दुर्गावराई, पश्चिमेचा राजा पूर्वेला पायी, सभा मंडपात भव्य गाभारा, भव्य गाभारा, मूषकाचे हाती मोदक हारा, घालून विनायक रामक अवतारा, रामक अवतारा, पालीच्या बालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बालभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या बालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव. सिंदूर लाल चढायो आचा गजमुख को स्वामी, आचा गजमुख को, दोन लाल बिराजे, दोन लाल बिराजे, सुख गौरी हर को स्वामी, सुख गौरी हर को. चालली गुणलाटू, चालली गुणलाटू, साई सुरवर को स्वामी, साई सुरवर को, महिमा कहे न जाए, महिमा कहे न जाए, लागत हूँ पद को स्वामी, लागत हूँ पद को. जय जय जी गणराज, जय जय जी गणराज, विद्या सुखदाता ओ स्वामी, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरा मन रमता.
आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. ओ जीवे भावे ओ वाणी, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी काया, असो नसो भाव आम्हा तुझी काया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवकी साधू संत, मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवकी साधू संत, मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान रवी, लोकले ज्ञान जगी, नेनाती कोणी, नेनाती कोणी, अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती.
आरती साधू संत म्हणून वेदना माझा वेदना माझा आरती ज्ञानराजा आरती तुकारामा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे राघवे सागराचा राघवे सागराचा तैसे गोपाले अहं सुखी रक्षिले सुखी रक्षिले आरती तुकारामा. हे आरती तुकारामा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे तुकिता तुलनेसी तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाची आले तुकाची आले मानव ज्ञान करी त्यांनी मत सेविले मत सेविले आरती तुकारामा. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आनंद पूजन माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव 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 सर्वं मम देव देव. राधे गोविंद भजे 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 राधे गोविंद. हरी भजनी मोरनाथ अंगणी पायाकडे पाहुनी हरी भजनी मोरनाथ अंगणी पायाकडे पाहुनी पायाकडे पाहुनी नाथ तो पायाकडे पाहुनी हरी भजनी.
नाचतो अंगणी पायाकडे पाहुणी. हे लाल फुलांचा मऊ बिछाना बापाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बापाला झोप लागेना. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंडळी, आपल्याला आरतीचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोकणातली ही पारंपरिक आरती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.